वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी संसदेमध्ये आंबेडकर आंबेडकर ही एक फॅशन झाली आहे अशा प्रकारचे अवमानकारक शब्द वापरून समस्त संविधान व आंबेडकर प्रेमीच्या भावना दुखावल्यामुळे संबंध देशामध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. सदर घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी परळी वैजनाथ येथे संविधानप्रेमी व आंबेडकरी जनतेच्या वतीने निषेध रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. परिसरातील टावर परिसरात समस्त भीमसैनिक व अनुयायांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, भारतीय संविधानाचा विजय असो, जब तक सूरज चांद रहेगा बाबा तुम्हारा नाम रहेगा या घोषणा देत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या फोटोला संतप्त आंदोलकांनी जोडो मारो आंदोलन करून सदर घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. सदर निषेध रॅली परळी शहरातून शिवाजी चौक मार्गे परळी तहसील कार्यालयावर काढण्यात आली होती. यावेळी संविधानप्रेमी व समस्त आंबेडकरप्रेमी व भीमसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी करत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करून परळी तहसील प्रशासनामार्फत महामहिम राष्ट्रपती नवी दिल्ली यांना निवेदन देण्यात आले आहे. सदर निवेदनामध्ये म्हटले आहे की केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा तात्काळ राजीनामा घेऊन त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हे दाखल करण्यात यावेत. तसेच परभणी येथील घटनेतील बौद्ध अनुयायावर केलेली खोटी गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावेत. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबांना शासनामार्फत मदत देण्यात यावी, त्यांच्या कुटुंबातील व्यक्तीला शासनसेवेत सामावून घेण्यात यावे आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. यावेळी रिपाईचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक दासू वाघमारे, रिपाईचे राज्य सचिव भास्कर नाना रोडे, माधव ताटे, कामगार नेते भाई गौतम आगळे, रिपाईचे नेते सचिन कागदे, वंचित बहुजन आघाडीचे बीड जिल्हा महासचिव मिलिंद घाडगे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अनंत इंगळे, किशोर पारदे, अशोक कांबळे, सुभाष वाघमारे, रवी मुळे, मनोहर मुंडे, सुनील कांबळे, आर्यच अण्णा वावळे, अमर रोडे, संपादक Vaijnath Gaikwad, पत्रकार विकास वाघमारे, चर्मकार महासंघाचे रोहिदास बनसोडे, सुभाष कांबळे, देवीदास वाघमारे, यशपाल मुंडे, बालासाहेब गायकवाड, पंडित झिंझुर्डे, सत्यवान वावळे, ॲडव्होकेट उजगरे, गौतम साळवे, प्रसन्नजित रोडे यांच्यासह बहुसंख्य भीमसैनिक, संविधान व आंबेडकर प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यावेळी समस्त भीमसैनिकांनी भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा डोक्यावर घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, संविधानाचा विजय असो या घोषणांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सामाजिक कार्यकर्ते माधवराव ताटे म्हणाले की, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करून त्यांच्यावर तात्काळ कार्यवाही करून ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. पाहूया.
बाबासाहेब आंबेडकरांना कमी लेखण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांची आणि कदापि हे सहन करणार नाही. या निवेदनाच्या माध्यमातून आपण सर्वजण आपल्या भावना तर व्यक्त करणारच आहोत. त्याचबरोबर अमित शहानी तात्काळ राजीनामा द्यावा ही मागणी आपण या ठिकाणी करत आहोत. संपूर्ण देशामध्ये बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या संविधानाविषयी या ठिकाणी जागृत होत आहे, जागृती होत आहे. त्याच्या माध्यमातून आपण सर्वजण बाबासाहेब आंबेडकरांचे आलेले आहेत. या ठिकाणी सहाय्यक महसूल अधिकारी गवळी मॅडम यांना आपण निवेदन देऊन आपल्या भावना व्यक्त करणार आहेत.
R H T C news network, Parli.
अरे अमित शहाचं करायचं काय? अरे.